चला आता आम्ही चाललो गणपती बाप्पा मोरया. चला आता आम्ही चाललो पनवेलला. आमच्या इथे ओळख झाली आणि त्यांचा आहे लग्नाचा वाढदिवस. त्यावेळी आवर्जून आम्हाला बोलवलेला आहे. सेलिब्रेट आम्ही करणार त्यांचा बड्डेचा आणि मग येणार. बघा कसा मस्त डोंगर, बघा कसा भारी हराभरा दिसतो. पाऊस पडतो, एक महिना झाला. लगेच बघा कसा हराभरा डोंगर मस्तपैकी. आज सकाळपासून भरपूर पाऊस पडत होता. तुम्हाला आता आम्ही दाखवू बड्डे कुठल्या प्रकारे कसा होते लग्नाचा. मग गोल का बघा कवरा टाइम झाला माहित आहे का? मग कशा बरे आहेत ना?
तुम्ही कसे आहेत?
मस्त, आम्ही पण मस्त आहोत. बघा आमची पाहुणे सगळी थांबल्यात. आमचे मुलं सगळं लेट झाले प्रोग्राम आले ना. साई बाबा की जय. ना बघा लग्नाचा वाढदिवस आहे ना. कितवा?
एकोणीस कम्प्लीट.
या आवरे एवढ्या पावसात लग्न बरं आम्हाला नशीब तो पाणी थांबले. बाप्पा. हा
दोघं वरती होती, तिघं वरती होती.
काला भरला वाटते काश्मीरच्या गोरा होणार तिकडे. एसी बंद करावं लागेल. चला बघा आता आम्ही ना सेलिब्रेट करायसाठी आलेलो आहोत मस्तपैकी. बॉक्सर बघा. आता बघा
ए मक्कन बस, मक्कन. अरे बस ना.
पोरा तिला बँड काय?
बँड रात्री.
बॅ- बँड वाजवा.
तो तो साऊंड घालू का कल्याण? साऊंड घालते कल्याण. कशात घालू?
हा. बस बस कशाला
पैसे टाकले पाच पाचशे.
प्रत्येक आरतीला पाच पाचशे का?
काल हल्दीला
मग आणि ते मुंबईचा पुढे टाकला पाहिजे.
हल्दीचे बाकी आहेत खालचे.
चावल चावल आहे पेढा.
चला चला, वेळ नको लावू, चला चला चला, बाकीचे
अजून एकच.
वहिनी ना तरी.
अ, काय आहे फोटो.
हा, चावून नाही चावून नाही खायचं.
पेढा खायचा
बंद कर.
हे लागणार होते अक्षता नाही लोक त्यांचे शुभ मंगल सावधान.
या इकडे बघा. आमचं नाचणार आहेत ना, आमचं कपडे पडते अशी अवस्था आहे नाही का गावाकडे.
लगेच लाव, लगेच लाव.
कुठे वाजून करणार आहे?
तुला पाहिजे साखर?
खांबा दिला का?
भेटायला भेटलं सांग.
बाई त्याला साखर आण.
तांदूळ नाही खायचे.
हम्म, घे.
रुकू तू इकडे ये इथं. या.
तू नाही ना.
रोनी घे तुझ्या ह्याच्यात.
इकडे बघा.
याचा पण घ्यायचा ना दोघांना आमचा फोटो तरी आता व्हिडिओ.
असंच काढतो का?
जा त्यांनी तू जा पटकन आरती कर, जा करे.
सगळ्यांना सुरू फिरवा.
Happy birthday.
चला कापा चला.
क
कापला तो फुलभाज्या.
ही आज मागवती का?
क कापा.
मी लवकर भेटलो मी.
नाही कापा ग.
हा
केक.
असं असं.
पिक्चर लय मारील ना उद्याला. दुसरा काय कापा बोलले.
हो.
आणि सुनबाई अजून मागं होती ना.
थांबा.
व्हेरी गुड.
संपला का फुलभाज्या?
हॅपी अॅनिव्हर्सरी टीचर.
चला.
इकडे बघा.
अरे निघतो तो आता.
अरे.
अरे केक केक.
बाबुराव नको बोलू, चल. बाबुराव नको.
या.
नाही खा तू खा, आता ताप झाला ना तुला.
काय?
इकडे बघा.
हा भाऊ या.
अरे
या. राहू उभा राहा, उभा राहा.
काका ए तू घे ना, काका नाही होते इकडं काका.
सोनल ना. थांब घेतो.
मग मी केक धरीन, आपण दोघं वाटेल जाऊ. काय चॉकलेट कुठे आहे?
अरे आल्या.
काल्या सत्कार झाला. इकडे बघा.
चला, लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक.
तुझी भेटी
ग, दोन दोन चार चार मला वाटतं झोपतील सगळी
मग
हा काय?
डायरेक्ट.
या मग बरोबर आहे.
वरातीला
ए, दोघं इथे घ्या आता.
काढा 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 काढा.
फोटो करला का आपला? फोटो करला पाहिजे
काय काढलाय?
झालं सगळं.
ना.
तिथं ठेवा ना.
थांबा, ते यांना जाऊ द्या, थांबा.
आता मेन पटल आला. ए,
अंकल.
काय काय?
चला.